दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात टवाळखोर वाहनांना सायलेन्सर बसवून त्यांचा कर्कशपणे आवाज करतात. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. Nashik शहरात मॉडिफाईड सायलेन्सर लावून कर्कश आवाज करत फिरणाऱ्या दुचाकी वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वसामान्य जनतेस त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढत असल्याने पोलिसांनी कारवाई केली. प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने दिनांक 14 ते 21 मार्च दरम्यान पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात दुचाकींची तपासणी करण्यात आली असून या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण 111 मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आले. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली.
वेगवेगळ्या बुलेटसारख्या वाहनांचा वापर करून सायलेन्सरद्वारे मोठ्या प्रमाणात आवाज करत बाईक फिरत असल्याच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने परिमंडळ एक अंतर्गत सर्वच police स्टेशन दोन्ही उपविभाग पंचवटी तसेच सरकारवाडा उपविभाग दोन्ही अंतर्गत मागील एक आठवड्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत एकूण 111 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. हे सायलेन्सर परत त्यांच्या हाती पडू नये यासाठी आज हे सर्व सायलेन्सर रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आलेले आहेत. याविषयी एक आवाहन करण्यात येत आहे की या प्रकारची जर कुठे तक्रार असेल तर त्यांनी पोलिसांना संपर्क साधावा, त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
हे मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करणार?
सध्या तरी आपण वापरकर्त्यावर कारवाई करत आहोत, त्याच्याविषयी कायदेशीर तरतुदी काय आहेत ते बघून त्याच्याविषयी डिसिजन घेतलं जाईल.
दरम्यान कोणत्या कार्यक्षेत्रात किती कारवाया झाल्या पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आडगाव police ठाणे या ठिकाणी 8 कारवाया झाल्या. म्हसरूळ police ठाणे या ठिकाणी 14 कारवाया झाल्या. पंचवटी police ठाणे या ठिकाणी 11 कारवाया झाल्या. सरकारवाडा police ठाणे या ठिकाणी 11 कारवाया झाल्या. भद्रकाली police ठाणे या ठिकाणी 15 कारवाया झाल्या. मुंबई नाका police ठाणे या ठिकाणी 27 कारवाया झाल्या. गंगापूर police ठाणे या ठिकाणी 25 कारवाया झाल्या. दरम्यान या सायलेन्सरचा पुन्हा वापर होऊ नये यासाठी परिमंडळ 1च्या कार्यालयासमोर मैदानात जप्त सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून त्याचा नाश करण्यात आलाय. यापुढेही अशाच कारवाया सुरू राहणार असून कर्कश आवाज करणारी वाहने तसेच वाहन चालकांवर तीव्र कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली police उपायुक्त यांच्या आदेशान्वये करण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.